नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर आपण छानशा अशा खमंग कुरकुरीत अळूवडी बनवणार आहोत. अळूची पानं सध्या बाजारात येतात आणि छान अशा कुरकुरीत होण्यासाठी किंवा तेलामध्ये टाकल्यावर ते विस्कटू नयेत म्हणून काही छोट्या मोठ्या ट्रिक्स आहेत त्यासुद्धा फॉलो केल्या तर आपल्या वड्या एकदम खूप छान होतात. आणि त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी काय करायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहूयात आता त्याला काय काय साहित्य लागेल किंवा कृती काय असेल. अळूची पानं घेतली आहे, त्याची जी बॅक साईडची जी देठ असते ती व्यवस्थित कापून घ्यायची. जी जाड शीर असते ती थोडीशी जेवढी शक्य आहे तेवढी कापून झाल्यानंतर अशा पद्धतीने एकावर एक 3 ते 4 पानं ठेवून जे आपलं पोळपाट लाटणं असतं, चपाती लाटायचं लाटणं, त्याने थोडंसं फिरवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या ज्या शिरा असतात त्या सॉफ्ट होतात. पाहत असाल तर पान आता कसंही केलं, चुरगळलं जरी तरी ते पान तुटत नाही, नाहीतर त्या शिरा ज्या आहेत त्या रोल करताना तुटतात आणि आपलं पानसुद्धा फाटू शकतं. म्हणून लाटणं नक्की एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे करून झाल्यानंतर पानं व्यवस्थित स्वच्छ पाण्यामध्ये जास्त पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि एखादी चाळणी असेल किंवा खोलगट असं भांडं असेल ते उलटं ठेवून त्याच्यावर ही पानं ठेवायची, जेणेकरून पानांवरचं जे काही पाणी असेल ते निघून जाईल. बेसन पीठ घेतलं आहे, हवरी तीळ घेतले, मीठ घेतलं आहे आणि वाटण्यासाठी मिरच्या, लसूण, जिरी आणि ओवा याचं छानसं वाटण तयार करून झाल्यानंतर हे बेसन पिठामध्ये घालायचं आहे. ज्या भांड्यामध्ये वाटण वाटलं आहे त्याच भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी आपण इथे वापरणार आहोत. हवरी तीळ आणि मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये थोडासा चिमूटभर खायचा सोडा घालून घेतला आहे. चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटसुद्धा इथे वापरू शकता. हे सगळं छान असं एकजीव करून घेतल्यानंतर आपण छानशा वड्या करून घेऊयात. हे जेवढं तुम्ही व्यवस्थित पीठ फेटून घ्याल तेवढ्या वड्या तुमच्या खूप छान होणार आहे. इथे तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. मी तांदळाचं पीठ न वापरता वड्या करून दाखवत आहे. तांदळाचं पीठ वापरलं तर वडी अजून छान अशी कुरकुरीत होते. पाहत असाल तर पीठ आपलं छानसं मळून झालेलं आहे आणि ते लगेच वड्या केल्या तरी चालतात किंवा थोडा वेळ भिजवून दिलं आणि मग केल्या तरी चालतात. पाहत असाल तर पीठ एकदम छान तयार झाले आणि ते लगेच पानावर सुद्धा लागतंय. हे पीठ अगदीच घट्टसर न करता मध्यम सैलसर ठेवायचं आणि पातळही करायचं नाही आहे, नाहीतर वडी आपली घट्ट केलं तरी वडी आपली फिसकटेल तेलामध्ये टाकल्यावर आणि पातळ केलं तरी फिसकटेल, म्हणून मध्यम असं हे पीठ ठेवायचं आहे. आणि पाहत असाल त्याच्यामध्ये हवरी तीळसुद्धा मध्ये मध्ये येतात आणि हे ज्यावेळेस आपण तळून खातो किंवा भाजून खातो ती वडी अजून छान रुचकर लागते. एक पान कधीही वड्या करताना हे उलटं ठेवून त्याच्यावर पीठ लावायचं आहे, जेणेकरून पीठ हे छान पद्धतीने लागतंसुद्धा आणि वडीसुद्धा आपली खूप छान होते. पाहत असाल तर एकदा सरळ पान ठेवले, एकदा उलट्या बाजूनी पान ठेवले, असं करत करत आपल्याला वड्यांचं एकावर एक पानं ठेवून पीठ सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण वडी रोल करतो दोन्ही साईडनी पानं आतमध्ये फोल्ड करायचे एकाच साईडने रोल करत करत अगदी सैलसर रोल आपल्याला ठेवायचा नाही आहे, जेवढं शक्य असेल तेवढं असा थोडासा दाबून आपल्याला तो रोल व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी थोडंसं पीठ घालून ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, जेणेकरून ते फिसकटणार नाही, कारण आपल्याला आधी त्या वाफवूनसुद्धा घ्यायच्या आहेत. तर छान पद्धतीने आपला वड्यांचा असा रोल तयार होतो. अशाच पद्धतीने आपल्याला जेवढी तुमच्याकडे पानं आहेत तेवढ्याच्या सगळ्या व्यवस्थित वड्या करून घ्यायच्यात. एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकायची, जेणेकरून पातेलं किंवा जे काही भांडं असेल खालचं बेसचं ते काळं होणार नाही. आणि अशा प्रकारची जी वड्या उकडायची चाळण असते त्याच्यामध्ये सगळ्या वड्या ठेवलेल्या आहेत. थोडं जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते सुद्धा थोडंसं वरनं लावून घेतलं, जेणेकरून आपलं ते वायाला जाणार नाही. तर व्यवस्थित कवर केलं आहे आणि जर त्याची वाफ जात असेल तर याच्यावरती थोडंसं एखादं जड असं भांडं तुम्ही ठेवू शकता. बरोबर 15 ते 20 मिनटं आपल्याला वड्या छान वाफवून घ्यायच्यात. आणि पाहत असाल तर मी हात लावते तरी पीठ काय हाताला चिकटत नाही, म्हणजे वड्या आपल्या ह्या परफेक्ट तयार झालेल्या आहेत. ही ट्रिक आहे वड्या कशा वाफवलेल्या आहेत हे कळण्याची. तर हाताला पीठ चिकटत नसेल तर परफेक्ट शिजलेलं आहे, जर चिकटलं तर अजून एक 5 मिनटं त्या तशाच वाफेवर वाफ काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर थंड व्हायला ठेवायच्या आहेत. आणि ह्या पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तशा आपण याला तळून किंवा थोड्याशा शॅलो फ्राय करूनसुद्धा खाऊ शकतो. पाहिजे त्या थोड्याशा जाडसर किंवा अगदी पातळसुद्धा वडी याची आपण चिरू शकतो. 5 ते 6 पानांची वडी किंवा जास्त पानांचीसुद्धा वडी तुम्ही इथे करू शकता. तशा पद्धतीने काही वड्या मी तळत आहे आणि काही ह्या भाजून घेणार आहे. काहींना भाजून आवडतात, काहींना तळून आवडतात. वडी ही खमंग होण्यासाठी कधीही मध्यम गॅसवर किंवा लो गॅसवर जर तुम्ही वड्या फ्राय केल्या तर छान कुरकुरीत होतात. अगदी त्याच्यामध्ये तांदूळ पीठ नाही टाकलं तरीसुद्धा आपण त्या कशा तळतो याच्यावर सुद्धा खूप गोष्टी अवलंबून असतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत असणारं बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.